आणि स्पेशल हा व्हिडिओ येणार आहे. पडद्यामागचे खिलाडी धावणार आहे मी. म्हणजे यायला
यायलाच लागतंय. हॉटेल खरं ते.
हा. हा, आणि तुम्हाला मी पडद्यामागचं सगळं खिलाडी धावणार आहे. कसं बिना कामाचे लोक धावस तर मी पडद्यामागचं लोक धावणार. पडद्यामागं काय चाल, पडद्यामागचं तुम्हाला मी म्हणलेलो खिलाडी धावणार आहे, तर पडद्यामागं ही चालतं. ऋतुजा, हा ऋतुजाचं लिंबू चिरायचं चाललंय. वहिनी, तुमचं नाव काय? हा, सुजाता वहिनी. तर मित्रांनो, सुजाता वहिनींचं चाललंय कांदा चिरायचं. तिकडं अश्विनीचं चाललंय कांद्याचं टरपालं सोलून द्यायचं आणि चिरायचं चाललंय. तर मित्रांनो, खरं सांगायचं तर ही खरी पडद्यामागचं ही खरं खिलाडी. नुसतं पडद्यावर येऊन नटापटा करून व्हिडिओ करण्यापेक्षा यांचं काय म्हणणं, काम करायचं. आणि खरंच मानलं पाहिजे तुम्हाला पोरींनो. हा हा, आणि ह्यांचं म्हणणं आहे खरं तेचला मोहर न्यायचं. हा, नाही नाही, तुम्हाला सगळी पडद्यामागची जी मेहनत करणारी खरी व्यक्ती आहे ती तुम्हाला मी सगळी धावणार, ज्यांनी खरोखर ह्या हॉटेलसाठी म्हणजे काहीतरी काय केलंय, काम केलंय, असं खिलाडी धावणार मी. ऋतुजा, काय म्हणणं आहे? हा, माणसात मिरवण्यापेक्षा हिथं मिरवायचं. कुठं? हिथं. होय अस्मिता? आणि दुसरं खिलाडी धावतो तुम्हाला. तर पडद्यामागचं हे एक खिलाडी कस काय, एकच नंबर. अहो, हा, नाद करते काय, यावाच लागतंय. इकडं दीपक पडद्यामागचा खिलाडी होय. हा, 2 दिवस झालं झोप नाही.
2 दिवस झोपच नाही, पण 8 दिवस तर जाग्यावर.
झोप हा, तर इकडं आपली मंडळी मस्तपैकी जेवाय बसली. आणि ही व्यक्ती पडद्यामागचा खिलाडी नाही हा. ही व्यक्ती नुसता नटापटा करणे आणि व्हिडिओ काढणे आणि टाकणे, नुसतं धावणे. मी लय काम करते. हा हा हा, इथं कोणच नाही. सासूबाई तोंडा हे पण नाहीत पडद्यामागचे खिलाडी. हा, पडद्यामागचं खिलाडी. हा, काम करू लागणारी माणसं ती पडद्यामागची. हा, आणि ही तुम्ही पडद्यामोर पण आहे बरं का, असं नाही की नाही लागतात काम करू. आणि ही नागवेदाजींची आमच्या फॅमिली. काय म्हणता नागवेदाजी, जेवायला घालता का? बरं बरं, असू द्या, घाला जेवायला. आणि कशी भाजी झाली नक्की सांगा. हा, फीडबॅक द्या. हा, तर असू द्या. आणि इकडं आमचं दुसरं कार्यकर्ते, पडद्यामागचे खिलाडी, त्यांनी खूप सहकार्य केलं.
असू दे की.
हा, पार ह्यांनी कपडे काढू काढू तिकडं पार शर्ट काढून तिकडं फरशी घासू घासू पुसली हा.
भाताचं काय समोर आहे जरा.
हा, तर असू द्या, खूप मदत करू लागितली कालच्या दरम्यान. यांनी खूप कष्ट केले आपल्या खरं तेच हॉटेलसाठी. ह्यांचा पण एक मोलाचा वाटा आहे आणि ते धावणं गरजेचं आहे. आणि इकडं मग आमचे मित्र नवनाथ भांडवलकर, माझा खास जिगरी दोस्त, आणि ह्यो सुद्धा पडद्यामागचा खिलाडी आहे मित्रांनो. त्यांनी खूप मेहनत केली. होय भांडवलकर? हा, मेहनत आहे याची पण. इकडं दत्तनाना आहे तर.
तर तिसरं एक व्यक्तिमत्व म्हणजे जेणेकरून पडद्यामागं त्यांनी खरोखर कष्ट केले, हे आमचे दत्तनाना. दत्तनानी सकाळी म्हणजे सकाळी किती वाजता आल्या दत्तनाना? 9 वाजता आल्यात जवळपास. आणि 9 वाजल्यापासून दत्तनानाचं काम चालू आहे. आणि दत्तनानी सगळी भाजी बनवण्यापासून ते सगळं कष्ट दत्तनानाचा मोलाचा वाटा आहे. असू द्या, खरं तेचसाठी दत्तनानाची मेहनत चालू आहे. आणि इकडं आमचं दाजी सचिन दाजी ह्यांची 3-4 दिवसापासून धावपळ चालली. टेम्पो पण ठेवला, शेती पण ठेवली, सगळं केलं आहे. आणि रवी दाजीसाठी जर आमच्या सचिन दाजीचं फुल वेळ दिला का तर आपल्या खरं तेचसाठी.
फुल जेवायचं होतं.
हां, 250 रुपयात फुल जेवण सगळ्यांसाठी घालायचंय म्हणून म्हणून आमच्या सचिन दाजीचा मोलाचा वाटा आहे.
काढली.
आणि इकडं आमचा तुकडा मिस्त्री असू द्या. काय म्हणता मिस्त्री? बरोबर मिस्त्री, टेस्ट कशी या? हा, एक नंबर.
एक नंबर.
आणि इकडं आपले पाहुणे पण आलेले आहेत. बरं ताई, काय म्हणता, कशी टेस्ट आहे आपली खरं त्याची? ताई एकच नंबर आहे का? तुम्ही म्हणजे जेवण नाही करत, त्याला चारताय. हा बरं ठीक आहे, असू द्या. बरं, चला फीडबॅक घेऊ आपण इकडं. ओ कशी टेस्ट आहे काय तुम्ही सांगा ना. हा खरं तेच म्हणायचं कसं मग खरं तेच. हा तर चला तुम्हाला सगळी धावतो. कशी टेस्ट आहे? हा चला, सगळी आपली सगळी पाहुणे मंडळी मस्तपैकी गेस्ट सगळेजण जेवण करायला बसल्यात छानपैकी. हा चला. तर काय म्हणते अश्विनी, काय म्हणता अस्मिता? अरे बास करा फुलं. अरे लका तुम्ही डोळ्यातनं पाणी येतो, एवढं कष्ट करताय. खरंच मला वाईट वाटतं ह्यांच्याबद्दल. आणि ह्यांच्याबद्दल एक कमेंट करून सांगा. हा ए इकडं सगळीजण बघा, एक तुमचा फोटो काढतो, कसं टायटल द्यायला लागेल रे. असू द्या, हा असू द्या रे. खरंच मानलं पाहिजे बायकांना, अश्विनीला मानलं
पाणी आण, सरपण व्हा, खुर्च्या लाव, टेबल.
नाही नाही, ती जाऊ दे, माझं कष्ट लांबच राहू दे. मी काय केलं नाही केलं मी माझं तुम्हाला शेवटी सांगेनच व्हिडिओमध्ये. इकडं असं चाललंय सगळ्यांचं. इकडं आमचा सोना आहे, इकडं पप्पूदाजी आहेत, सगळे आमची फॅमिली मेंबर आल्यात. हां आणि खरं तेच हॉटेल.
बस करा की आता.
अगं आजच्या दिवस वेटर आहे मी.
आजच्या दिवस वेटर आहे का?
हा आपण पडद्यामागचे कलाकार, पडद्यावर आपल्याला काम करून जमतं का अश्विनी? हा?
झालं तर भरपूर माणसं जेवण करून गेले आहे ना.
हा. चाललंय मित्रांनो मस्तपैकी आपलं सगळं नियोजन लावणं, जिथून तिथं करणं, वाढणं, सगळ्या गोष्टी करणं. कसं नियोजन असतं आपल्याकडे, म्हणजे कसं वाढणं, पत्रवाया हे जिथली तिथं असं पडलेलं हे कसं होतं. आजच्या दिवस सगळी मालक आहेत, आपण व्हिडिओ आहे ना अश्विनी?
बरोबर.
हा सगळ्यांनीच मालक होऊन जमतं का? जमतं का तोच सांग. ये इकडं. काय म्हणतो?
काय करू?
सगळ्यांनीच मालक होऊन जमतंय का? जमतं का?
नाही की.
हा दादा, एवढी भारी तिकडे ठेवून ये रे सोने. जा. बघा मित्रांनो, असं काम आहे, टेबल पुसायचं. असं वाटतं इथं वेटर म्हणून राहावं, कमीत कमी 15-16 हजार का होईना पगार भेटेल. भारी वाटतं. कसं नियोजन आहे साफसफाई?
मस्त मस्त.
हा.
छान.
होतं का व्यवस्थित?
हम्म.
जुळतंय का मला?
जुळतंय, जुळतंय.
ठेवतील का कामाला? ठेवतील का कामाला?
ठेवतील की. हा, काय बॅनर एकदा बघून घ्या आपला. संपलं का? बर, उद्याच्याला आलो. हा.